आणि भविष्यातील खासदार माजी मंत्री आदरणीय पंकजाताई, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या भाजपाच्या प्रदेशाच्या पदाधिकारी मीनाक्षीताई, रासपचे नेते परमेश्वरजी वाघमोडे, कवाडे गटाचे नेते जिल्ह्याचे आमचे सहकारी मित्र अनिल तुरुकमारे, लहुजी सेनेनं ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे असं दादासाहेब रोकडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी, गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातनं इथं आलेले विविध गावचे सरपंच, चेअरमन, सोसायटीचे सर्व पदाधिकारी, गावातील सर्व संस्थेचे इथं उपस्थित असणारे पदाधिकारी, तालुक्यातील कारखाना, पंचायत समिती, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, तत्सम संस्थेचे उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, युवक मित्र, माता भगिनी आणि बंधूंनो, मी आपल्या युतीचे उमेदवार पंकजाताईंना देशाच्या सर्व उच्च पंचायतीमध्ये जाण्यासाठी गेवराई तालुक्यातनं सर्वाधिक मताधिक्य आपण मिळवून द्यावं ही विनंती करण्यासाठी म्हणून इथं उभा आहे. मित्र, आज एका आपण दुष्काळाला सामोरं चाललेलो आहोत आणि या दुष्काळी परिस्थितीमध्ये 4 वर्षे आपले चांगले जाते आणि एका वर्षात 4 वर्षाचं होतं नव्हतं सगळं लेखाजोखा आपला लंबा लाट होऊन जातो, तो सपाट होऊन जातो. आणि शेतकऱ्याचं जे काय आज देणं आहे, गेवराई तालुका जो शेतीवर अवलंबून अधिकचा आहे, आज त्या बळीराजावर एवढं मोठं आसमानी संकट आलेलं आहे की शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडून द्या, पिण्याच्या पाण्याची चणचण झालेली आहे. 123 टँकर चालू आहेत आज, 123. मी पाहत होतो मुंडे साहेब तुमचं लक्ष आहे का पालकमंत्री म्हणून, आणि म्हणून हा बरोबर आहे तुमचं, पण मी पाहत होतो तुमचं लक्ष आहे का म्हणून 128 जे म्हणलात ते बरोबर आहे, तुमचं लक्ष आहे का मी पाहत होतो <laughs> म्हणून 128 टँकर आहे. मुंडे साहेबाचं लक्ष आहे पालकमंत्री म्हणून.
आणि म्हणून अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये अजून आपल्याला एप्रिल संपायचा आहे, मे यायचा आहे अजून, आणि मेचे 30, जूनचे 10-12 दिवस जायचे. ही टँकरची संख्या, टँकरचा आकडा वाढतोय किती, हा तुमच्या आणि आमच्या समोरचा एक 100 यक्ष प्रश्न आहे. प्रत्येक वर्षी आपण निवडणुका आल्या की आपण म्हणतो की हा बीड जिल्हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे म्हणून. मित्र, ही फार मोठी भूषणावह गोष्ट नाहीये, फार कौतुकाने सांगायची गोष्ट नाहीये की ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून आपण बीड जिल्ह्याची ओळख करून देणं हे फारसं चांगली बाब नाहीये. मी पंकजाताईंची उमेदवारी घोषित झाल्यावर मी ही जी काही संकट आपल्या गेवराई तालुक्यावर आलेलं आहे आणि लोकसभेची निवडणूक मी एक संधी पाहत होतो. तुम्हाला माहित आहे, 1.5 वर्षापूर्वी जे हे सरकार एकनाथ शिंदे साहेबांचं अस्तित्वात आलं, आपल्या गेवराई विधानसभा मतदारसंघातले नाथापूर, टाकळगाव, इटकूर हे जे काही बॅरेज आहेत, या बॅरेजचं टेंडर निघालं आणि ते थांबलं सरकार आल्यावर. मी ताई तुम्हाला जे काही निवेदन दिलेलं आहे, एक अतिशय नम्रपणे तुम्हाला विनंती करतो, आम्हाला तुमचा खासदार फंड नको, सिमेंट रस्ता नको, काही त्या भानगडी नको आहेत आम्हाला. आम्हाला आज या सभेमध्ये या गेवराई तालुक्याच्या जनतेनं आम्हाला गेवराई तालुक्याच्या जनतेला एक वचन द्यावं, एक शब्द द्यावा. गेवराई तालुक्यात शब्द पाळण्याची एक पद्धत आणि प्रथा आहे. मी ताई एखाद्या कामात जर हो म्हणलो तर मी कधीच बदललेलो नाही. मी उभ्या सभेत सांगतो, मी एखाद्याला जर काय म्हणलं हो तर त्याचा अर्थ होय. माझ्याकडून काम होत नसलं मी असं नादाला लावत नाही, या उद्या या परवा, मी कधीच असं म्हणत नाही. मला लोक म्हणतात की राजकारणात या गोष्टी चांगल्या नाहीत, हो म्हणत जावा तुम्ही, पण मी कधी म्हणत नाही. आणि म्हणून गेवराई तालुक्याच्या लोकांना हे माहीत आहे शब्दाची किंमत काय. आज अतिशय नम्रपणे मी तुम्हाला तुमचा शब्द मागतोय. तुम्ही माझ्यापेक्षा वयानं लहान जरी असल्या तर देशाच्या सर्व उच्च पंचायतीमध्ये बीड जिल्ह्याचं तुम्ही प्रतिनिधित्व करणार आहात आणि म्हणून तुम्ही दोघंही आहेत, एक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, दुसऱ्या ह्या देशाच्या सर्व उच्च पंचायतीमध्ये तुम्ही जाणार आहात. आज या व्यासपीठावर गेवराई तालुक्यातल्या या शेतकऱ्यांना, या बळीराजाला एक शब्द द्या की सिंदफणा नदीच्या पात्रातले जे काही 7 बॅरेज आहेत, नाथापूर, खुंडरस, दगडगाव, इटकूर, टाकळगाव आणि अंकुटा आणि त्याच्यानंतर तपेलिमगाव, या साती बॅरेज बरोबर नामलगाव 8 आणि राक्षस भवन 9. अडचणीचं जे काय आहे, पाणी उपलब्धता प्रमाणपत्र हे फक्त ताई तुम्ही जे चर्चा करत होते ते राक्षस भवनला लागणार आहे, परंतु मी कायद्याची तुम्हाला अडचण येऊ देणार नाही. पाणी उपलब्धता प्रमाणपत्र आणून देण्याची माझी जबाबदारी ताई. पण हे 9च्या 9 बॅरेज, हे ह्याच्यातले 8 बॅरेज जे काय हे केटीवेर टू निम्न पातळी बंधारे करायचे, पाणी उपलब्धता प्रमाणपत्र याला लागत नाहीये. हे 9च्या 9 बॅरेज, त्याबरोबर त्या निवेदनामध्ये लिहिलेलं आहे चकलांबा, पाचेगाव, जातेगाव आणि जातेगावचं दुसरं सिंधीखोरी, असं चकलांबा, पाचेगाव, जातेगाव ह्या तिन्ही ठिकाणी, सिंधीखोरी 4, या चारही ठिकाणी जे काही पाझर तळे आहेत, वन विभागाच्या जमिनी आहेत, गायरान जमिनी आहेत, या जमिनी ताब्यात घेऊन या तळ्यांची उंची वाढवावी. आज जे 200-300 एकर पाणी एकरला पाणी मिळतं, या तळ्यांची उंची वाढवली, एका तळ्याखाली 1,500 एकर जमीन पाण्याखाली येईल. 9 4 13 आणि तांदळाच्या महादेवाच्या मंदिराच्या समोरच्या दऱ्यात जी गायरान जमिनी आहे 14, हे 14 प्रकल्प आपण एक वर्षाच्या आत आपण मार्गी लावावं, हे आज मुंडे साहेब तुमची आणि ताईंची जबाबदारी राहील. आम्हाला हे काम जर काय करून दिलं तुम्ही ताई, या शिवछत्र परिवार आणि गेवराई तालुक्याच्या या काबाडकष्ट करणाऱ्या बळीराजाच्या सातबारावर मुंडे परिवाराचं कर्ज राहील, हे आजच्या या प्रकार या ठिकाणी अतिशय नम्रपणे तुम्हाला सांगतो. आम्ही एक स्वप्न पाहतो, आम्ही एक स्वप्न पाहतो, काही बाकीची गरज नाही आम्हाला. गेवराई तालुक्याचे या सिंदफणा नदीच्या 57 किलोमीटर मध्ये पाणी राहावं ही आमची एक माफक अपेक्षा आहे. आणि हे जर काही झालं ताई, मुंडे साहेब तुम्हाला कल्पना नसल, त्याला दाखले आहेत आमच्याकड, इथं मी चर्चा करणार नाही. कारखान्यावर आमच्याकड मादळमोहीचा एक माळी तिथं काम करायचा, माळी कामच करायचा.
त्या विहिरीला सिंदफणा नदीच्या पात्रात पाणी आलं तर त्या विहिरीला पाणी वाढतं असं तो माळी सांगायचा. म्हणजे आम्ही म्हणतो 10 चौरस किलोमीटर ही पाण्याची पातळी निश्चित त्याच्यापेक्षा अधिकची वाढल. आणि साधारण या 9 बंधाऱ्यामुळं ताई आणि त्या 4 प्रकल्पामुळं गेवराई तालुक्यातली 30,000 एकर जमीन ही कायमस्वरूपी पाण्याखाली आल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला तुमचं काही मागणं नाहीये. मी तुम्हाला आज सांगितलं, हा परिवार आणि हा परिवार अजन्म तुमचा ऋणी राहील मुंडे साहेब. आणि तुम्ही कायमस्वरूपी या राज्याचे कृषी मंत्री म्हणून काम कराल. तुमचं खातं बदलणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो. तुमचं खातं बदलणार नाही, बदलू देणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो आम्ही. कायम कृषी मंत्री तुम्ही अतिशय उत्तम काम कराल. आणि पंकजाताई, तुम्ही देशाच्या सर्वोच्च पंचायतीमध्ये या गेवराई तालुक्याचं कायम आपल्याला मताधिक्य मिळेल. आजच्या या प्रसंगी अतिशय नम्रपणे तुम्हाला सांगतो, मुंडे साहेबाला कृषी मंत्री म्हणून कटाळ येतो, त्यांना खातं दुसरं पाहिजे नाही. कायम कायम सोयाबीन, तुरीत, कापसात कायम फिरताना दिसले पाहिजेत साहेब. हा जनतेचा आशीर्वाद आहे तुम्हाला. खातं बदलणार नाही. तुम्ही हे काम करा मुंडे साहेब, विनोदाचा भाग सोडा, पण खरोखर आज तुम्ही दोन भावा बहिणींनी जर काही ठरवलं तर या गेवराई तालुक्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा गेवराई तालुक्याचा पुत्र अमरसिंह, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही आज हे वचन द्या आम्हाला साहेब, या गेवराई तालुक्याच्या प्रत्येक चौकटीवर जाऊन मी हात जोडल आणि पंकजाताईसाठी मत मागल. एकूण एक चौकटीवर हात जोडूत आम्ही. आम्हाला न्याय द्या, आम्हाला पाणी पाहिजे फक्त, शेतीमालाला भाव आणि पाणी पाहिजे. या तालुक्यातल्या, या बीड जिल्ह्याच्या बळीराजाला काय पाहिजे? आम्हाला ताजमहाल बांधायचा का? काय पाहिजे आम्हाला? काही नाही. आम्हाला ताजमहाल बांधायचा नाही, इमल्यावर इमले बांधायचं नाही, पण जे आमच्या आज्यानी ऊस तोडला, आमच्या बापानी ऊस तोडला, आम्ही ऊस तोडतोय, आमच्या लेकरांना ते तोडावं असं आम्हाला आता वाटत नाही. आणि म्हणून हे चित्र, कारण दोन्ही बाजूला गेवराई विधानसभा आहे साहेब, पलीकडे गेवराई, अलीकडेही गेवराई आहे. आणि 30,000, मी तुम्हाला 30,000 म्हणलं, पण 30,000पेक्षा अधिकचं क्षेत्र हे ओलिताखाली आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी गेवराईकरांना देतो. आता एक विनंती आहे, वादविवाद असू शकतात, मान्य आहे मला, परंतु तुमचं आमचं भविष्य आणि तुमचं आमचं भवितव्य हे याच्यात दडलेलं आहे. मी मान्य करतो की अनेक प्रश्न आहेत आपल्यासमोर, अनेक विषय आहेत आणि त्या सर्व विषयांमध्ये खांद्याला खांदा लावून, आरक्षणाच्या लढ्यामध्ये खांद्याला खांदा लावून हा शिवाजीराव पंडिताचा परिवार हा तुमच्या बरोबर राहील, हा आज त्या भवानीच्या साक्षीनं सांगतो, तुम्हाला वचन देतो आम्ही. परंतु ही निवडणूक देशाच्या सर्वोच्च पंचायतीची निवडणूक आहे, जातीपातीच्या पलीकडची निवडणूक आहे आणि म्हणून आपलं भविष्य, आपलं भवितव्य, आपल्या लेकाबाळाचं भवितव्य हे आज या तुमच्या एका शिक्क्यामध्ये दडलेलं आहे. मला माफ करा, पण मित्र, मी अतिशय नम्रपणे पंकजाताईला सांगेल, आम्ही तर तुमचे सख्खे नाहीये, आम्ही तुमचे सख्खे नाहीयेत. म्हणण्याचा उद्देश आम्ही भाजपचे नाही, आम्ही राष्ट्रवादीचे. पण आज अतिशय नम्रपणे सांगतो, हरकत नाहीये, तुमच्या सख्यापेक्षा जास्त विश्वास तुम्ही आमच्यावर पाहता, कारण जे करूत ते इमानदारीनं करूत आणि एकदा असा शब्द दिला बदलणारा हा परिवार नाहीये. एकदा ठरलं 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 ठरलं, एकदा गाठ मारली त्यात कधी बदल होणार नाही. आणि म्हणून जे मागितलंय व्यक्तिगत काही नाही, जे मागितलंय ते तालुक्यासाठी मागितले आहे. मला आठवतं मुंडे साहेब, आपण 2000च्या निवडणुकीला मुंडे साहेब आणि आम्ही नाही नाही मी लोकसभेची पहिली मुंडे साहेबाची लोकसभा, हा 2009 म्हणलं मी, अरे नाही 9च म्हणलं हो मुंडे साहेब, कायच करावं, फार काही फरक नाही हो, 7च वर्षाचा आहे, पण असं दाखवते जसं काय तुम्ही माझ्यापेक्षा 15 वर्षांना लहान आहे, असं नाहीये. 2009ची निवडणूक, 2009ची निवडणूक स्वर्गवासी मुंडे साहेबाची, धनंजय मुंडे साहेबांनी मी पायाला भिंगरी लावून आम्ही पळालो होतो. आज तीच वेळ आलेली आहे, त्यांच्या कन्या या लोकसभेच्या निवडणुकीला उभा राहिलेल्या आहेत. मुंडे साहेब, हा विश्वास देतो तुम्हाला की गेवराई तालुका या निवडणुकीच्या होमामध्ये केवळ एक समिधा नाही तर विजयीची समिधा या होमामध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही आणि देशाच्या या पंचायतीमध्ये पंकजाताईंना काम करण्याची संधी हा बीड जिल्हा निश्चितरित्या देईल, हा विश्वास आजच्या या प्रसंगी इथं व्यक्त करतो. विषय अनेक आहेत. शेतकऱ्याचं जीवन म्हणजे 100 100 प्रश्न असतात त्याच्यात. पण आज या गेवराई तालुक्याचं चित्र जर काय बदलायचं असेल तर आपले शक्तीस्थळं हे बळकट करावे लागतील आपल्याला. आपले शक्तीस्थळं म्हणजे काय असतं ते? साखर कारखाना आहे, मार्केट कमिटी आहे, बँका आहे, मल्टीस्टेट आहे, खरेदी विक्री संघ आहेत, हे तुमचे आमचे शक्तीस्थळं आहेत. आणि आज हे सगळं काम करत असताना वेळ प्रसंगी निश्चितरित्या आमच्या वडिलांनी जो साखर कारखाना उभा केला तो 1250 टनीचा होता. वडिलांनी तो 2500 टनाचा केला दादांनी. नंतर 6 वर्षापूर्वी मी आलो ते 3500चा केला, नंतर तो 5700चा मी केला. आता या परिसरात 6,20,000चा गाळप करून 9 लाख बाहेर जातोय. पुढच्या वर्षी पाऊस जर काही चांगला राहिला तर हाच साखर कारखाना 10,000 मेट्रिक टनचा आपल्याला करायचा आहे. सर्व साधन सामग्री आलेली आहे, पाऊस पडण्याची वाट पाहतोय. 10,000 मेट्रिक टनचा हा करायचा आहे. या गेवराई तालुक्यात शेतीमालाचं उत्पन्न हे निश्चितरित्या वाढलं पाहिजे. त्याचबरोबर शेतीबरोबर सामाजिक सलोखा राखत असताना या गेवराई तालुक्यातला आज या मुस्लिम समाजाच्या समोरचा हा एक मोठा प्रश्न आहे. मी मुंडे साहेब, आपण गेल्या 1.5 महिन्यापूर्वी या बीड जिल्ह्यातले साधारण 1,500 लोक देवगिरीला घेऊन गेलो, मुस्लिम समाजाचे मौलाना मुफ्ती याच्यातले सर्व, आणि त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला. आज माझी अतिशय नम्र विनंती आहे पालकमंत्री या नात्यानं, आणि उद्या आपण या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहात. ज्या ठिकाणी मुस्लिमांची संख्या बऱ्यापैकी आहे, मराठवाड्यात बऱ्यापैकी आहे, निजामामुळं उर्दूचं शिक्षण आपल्या मराठवाड्यात बऱ्यापैकी चालू असताना उर्दूसाठी मराठी डीएडचे लोक तिथं दिलेले, हे चुकीचं चाललेलं आहे. उर्दूच डीएडचे लोक तिथं गेले पाहिजेत. ज्या ठिकाणी मुस्लिमांची संख्या बऱ्यापैकी आहे, उदाहरणार्थ गेवराई तालुक्यातला तलवाडा आणि उमापूर उर्दूचे ज्युनियर कॉलेज हे व्हायला पाहिजे तिथं.
उदाहरणार्थ माजलगावमधलं पात्रूड आहे, हे उर्दूचे ज्युनियर कॉलेज या बीड जिल्ह्यात होण्याची जबाबदारी मुंडे साहेब तुमची आणि ताई तुमची आहे. शादीखानासारखे कामं हे या गेवराई तालुक्यात, बीड जिल्ह्यात नाविन्यपूर्ण कामं उभा करण्याची जाणीवपूर्वकरित्या मुंडे साहेब ही तुमची जबाबदारी राहील, ताई ही तुमची जबाबदारी राहील. अल्पसंख्याकांना विश्वास द्या की हो, आम्ही बरोबर आहे. अल्पसंख्याकाच्या मनात हे किंतु परंतु नकोय. मग भले ते मुस्लिम समाज असाल, इतर अल्पसंख्याक असतील, या अल्पसंख्याकांना हा विश्वास देणं ही एक काळाची गरज आहे. आजच्या प्रसंगी अतिशय नम्रपणे मी इथं सांगत आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही. इथं कार्यक्रम सुरू व्हायला वेळ झाला आणि आपल्या उमेदवार त्यांनाही 2-3 ठिकाणी जायचंय, म्हणून अधिकचा वेळ घेणार नाही. परत एकदा एक लक्षात ठेवा, हा शब्द मी पंडितांच्या जोरावर दिलेला नाहीये, नाही. हा शब्द जो काही दिलेला आहे, शेवटचा तो बसणारा बळीराजा, शेवटचा तो बसणारा कष्टकरी, इथं बसणारा तो युवक, इथं बसणाऱ्या आपल्या गेवराई तालुक्यात शिकणाऱ्या ज्या काही ते युवती आहेत आणि युवक मित्रो, त्या बळीराजाच्या जीवावर पंकजाताईला शब्द दिलेला आहे. माझा शब्द वाया जाऊ देऊ नका. आणि उद्याच्या या निवडणुकीमध्ये आपण बीड जिल्ह्याच्या लोकसभेसाठी उभा असणाऱ्या पंकजाताई यांना गेवराई तालुक्यातनं सर्वाधिक मताधिक्य देण्याच्या प्रत्येकाने इथं खूनगाठ बांधावी हीच अतिशय नम्रपणे विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.